आपण काय काय घेतलंय माझ्या,
2 पेन्सिल, एक गाडी, एक टुकटुक.
अरे दाखव. तर आपण
आणि I think 11-12 पर्यंत 11 डिग्री टेम्परेचर जाणार आहे.
बिना नाश्ता करणारे लोक पण आहेत तिथे. हाय कर, हाय कर इथे. हो, निकिताने नवीन कानातले घातलेत जरा छान छान असे कानातले दिसल्यावरती फालतू जोगत.
सनसेट होऊन गेलेला आहे आणि मस्त अशा 6:30 झाल्यात आणि मस्त अशा शेड्स दिसतात आकाशात सुंदर. कॅमेरा तितकं छान दिसत नाही आहे पण डोळ्यांनी खूप छान त्याचे कलर्स दिसतात आहेत. इथे पण परत हॉर्स रायडिंग वगैरे आहेच.
ये क्या चल रहा है? अकेले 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 अकेले.
माझ्याकडे नाही.
मामाकडे ये क्या चल रहा है अकेले?
परत काय काय खेळण्यांचे गेम्स आहेत आपले लहान मुलांचे, खाण्याचं आहे, हॉर्स रायडिंग आहे. इथे फोटो सेशनचं काम चालू आहे सगळ्यांचं.
अरे साखर आली. एक विदाऊट शुगर दे ना चहा, विदाऊट अजिबात
सो सनसेट पॉईंटच्या इथे एक स्टॉल आहे, इथे चहा प्यायला थांबलो आहे.
कमी नाही ना, अजिबात अजिबात.
कुल्हड चहा म्हणून
हो
सगळ्यांच्या कुल्हड चहा इथे सर्व होत आहेत.
ते जास्त झालं, तिकडे सरकवा.
सगळेजण लाईनीत बसले तिथे.
इथे पण जास्त आहेत.
हो, ए ए चांदेल अथर्व.
फोटो दाखव सॉरी, नाही पण घेत नाही मी. चलो हो गया.
इथून आपण मग चहा वगैरे पिऊन <coughs> आपण जाणार आहोत mahabaleshwar मार्केट शॉपिंगसाठी.
चीयर्स.
कारण चिअर्स,
वाजवू नको, जरा शांत बस.
व्हिडिओ काढते.
मग म्हणून नाही, म्हणजे चीयर्स करतोय आम्ही.
हां, सो आजचाच दिवस आहे.
सर्दी आहे खूप इकडे गाईज.
हां गाईज, बैल पण असतील ना. <laughs>
बैल रेस पण असेल, बैल रेस.
हां, सो mahabaleshwar मार्केटला जाऊन शॉपिंग करणार आहोत.
कुल्हड चहा. तर आता आपण इथे थांबलोय तरी आपण सनसेट तर निघून गेलाय, पण हा जो समोर दिसतोय आम्हाला पहिला प्रथम दर्शन वाटलं हा गाव आहे, पण हा गाव नसून हा प्रतापगड आहे. तर प्रतापगडावरती काय लाईट आहे, काय रोशनी आहे, मस्त वाटतं इथून, छान दिसतंय. तर कॅमेऱ्यामध्ये इतकं चांगलं दिसतंय की नाही माहित नाही, म्हणजे असं उघड्या डोळ्याने बघायला खूप छान वाटतंय.
चला सनसेट नाही, आपण इथे उद्या ट्राय करू. आपण आपल्या सनसेट तर इतका भेटला नाही, पण अशी तांबूस छटा जरूर भेटली. कॅमेऱ्यामध्ये कैद नाही झाली ती. माझ्या मागे ट्राय खूप केला, पण आता हे एक छान असं दृश्य बघायला भेटलं. प्रतापगड, आपल्या महाराजांचा बाले किल्ला प्रतापगड, छान.
तर आता आपण mahabaleshwar येस मार्केटला आलेलो आहोत.
चला आता फायनली मार्केटमध्ये आलो. छान थंडी पडली आहे, मला थंडी लागते म्हणजे विचार करा, छान थंडी पडली.
हो हो,
सगळे आता शॉपिंग करणार आहेत, कारण का उद्या आम्ही मार्केटमध्ये नाही येणार, तर आज शॉपिंग करणार आहेत.
सगळ्यांना आता हा नाहीये,
आज जितना जी चाहे उतना शॉपिंग करने का भाई,
हाँ.
सगळ्यांना आता पाठवलंय मार्केटमध्ये, जसं फिरायचं तसं फिरा, जे घ्यायचंय ते घ्या.
बिल फाडणे का.
आणि परत एका पॉइंटला येऊन सगळेजण भेटणार आहोत. आणि इथून शॉपिंग झाल्यानंतर मग सगळेजण रूमवर जाणार आहे किंवा बाहेर आम्ही डिनर करू आणि त्याच्यानंतर रूमवर जाऊ. चांगलं मोठं मार्केट आहे mahabaleshwar मार्केट. बऱ्याच युनिक गोष्टी भेटतील तुम्हाला, खाण्यासाठी पण खूप व्हरायटी आहे. आणि अगेन स्ट्रॉबेरी किंवा जे काही फज आहे किंवा जेली वगैरे भेटते, ते बेस्ट भेटतं इथे. सो आता मार्केट आम्ही एक्सप्लोअर करू
त्या त्या काय त्याचं नाव, जाधव, त्याने हे शॉप हे केलं होतं, एक लाकडाचं.
इथे सगळं. हां, लाकडाच्या गोष्टी. हां,
हे मार्केटमध्ये छान छान गोष्टी आहेत आणि सर्वात चांगली नजर आम्हाला पडली वुडन गोष्टींवरती. सगळे गर्दी तिथेच दिसते. ऑब्व्हियसली अँटिक्स छान असं दिसत आहेत. वुडन क्लॉक्स, वॉल क्लॉक्स आहेत
बघायचं का काय काय?
बघा,
मला वाटतं की अद्विताच आहे.
खूप सारे आयटम आहेत. हे बाबा वुडन चप्पल आहेत ॲक्युपंक्चरच्या, त्यावर ॲक्युपंक्चरचे असे छेद केलेत.
वटाणूला अद्विता,
I think सगळे हँडमेड आहेत. वाटाणू नाही आहे, वाटाणी आहे.
वटाणूला खेळणी घेऊ एक.
हा घे. इकडे लहान मुलांची वुडन शॉपमध्ये शॉपिंग झालेली आहे. हा हे ॲक्युपंक्चरचं आहे. हे पाय पाय फिरवायचं त्याच्यात. दादा हे पाय फिरवायचं आहे ना, मसाजर आहे, ॲक्युपंक्चर होणार. इकडे चप्पल पण आहेत ॲक्युपंक्चरच्या.
उभं राहावं लागेल ना.
हा चप्पलही आहेत, पण ही लाकडी आहेत. लाकडी ॲक्युपंक्चरच्या चप्पल आहेत, हँडमेड आहेत या सगळ्या. आपण काय काय घेतलंय माझ्या,
दोन पेन्सिल, एक गाडी, एक टुकटुक.
अरे दाखव. तर आपण
त्यांच्याकडे आहे, त्यांच्या हातात.
हे आपल्या शॉपिंग पैकी आहे, वुडन शॉपिंग केले आपण.
कसली गाडी? ही वाली ही घेऊ. वटाणूला घेतली तशी. ती गाडी सेम करा. अजून एक विचार ना, ते हाऊस कितीला आहेत? हाऊस
Mummy, mummy, आपल्या डोरला लावायला welcome घे ना.
छोटा आहे, छोटा सुद्धा आहे त्यामध्ये.
छोटे आहे.
380 रुपयाला आहे. 380. त्यामध्ये असे सुद्धा नवरात्र येणार. हे 250 रुपयामध्ये 3 पीसचा सेट आहे.
अशा वरती बॅरल पण दिसत आहेत मला, show piece I think barrels आहेत ते, पण छान वाटेल लाकडी बॅरल.
पायाचा मसाज करायचा खूप कसा नाही नाही, उभं नाही राहायचं, ते जमजम.
उभं राहून पडणार ना त्याच्यावर.
एक एक पाय ग, एक एक पाय घासायचा.
उचलून बसून पाय फिरवायचे, चेअरवर बसून आहे ना, गोल करायचं. त्यांनी जास्त
मसाज.
हाताच्या तळवे, पायाच्या तळव्यांचा मसाज.
याला दुसऱ्या माणसाने मसाज करायला लागणार, दुसऱ्या माणसाने तुमच्या पायावर फिरवावं लागणार. ओके, हे कसं आहे?
हे 320.
आपण 320 रुपयाचा मसाज आहे.
हाताचे तळवे, पायाच्या तळव्यांवर सुद्धा चालतं.
हा, ओके
ठीक आहे, ते एक द्या.
ओके. तर आता आपण mahabaleshwar मार्केटमध्ये साई चिक्कीमध्ये थांबलोय. साई चिक्कीमध्ये आपण फज, चिक्की, चॉकलेट्स, खूप सारे फ्लेवर्सचे चॉकलेट्स हे सर्व घ्यायला आलो आहोत. तुम्ही काय घेतलात?
स्टेशनरीज आणि खेळणी.
अबे इधर क्या लिया स्टेशनरी से नहीं.
Sorry.
<laughs>
हा कर, त्याने कर.
ट्विस्टेड पोटॅटो म्हणून ते घेतलंय खायला. mahabaleshwarमध्ये फेमस आहे, खूप जण खातात. सो आपण आता 9 वाजलेत आणि आपले जे रिसॉर्ट आहे ग्रीन पार्क कॉटेज, तिथे रिटर्न आलो आहे 9 वाजता. आणि 9 वाजताचं आताचं टेम्परेचर आहे 14 डिग्री 9 वाजता. सो आता हे हळूहळू टेम्परेचर कमी होईल आणि I think 11-12पर्यंत 11 degree temperature जाणार आहे. आणि खूप थंडी आहे, तुम्ही बघू शकता की सगळं पूर्ण पॅक आहे, मौजे घातलेले आहे. मागे इथे सगळेजण शेकोटी करत आहेत, सिनियर सिटीजन. खूप हवा आहे, म्हणजे एकदम वाफा निघतील एवढी थंडी आहे, पण मजा पण येते आहे. सो आता जेवण ऑर्डर करू, जेवू, सगळेजण आराम करतील आणि उद्या सकाळी आपला डे सुरू होईल 9 वाजता. उद्या बरेच सारे ठिकाणं आपल्याला फिरायची आहेत. So stay tune, good night, bye.
Bye, good night.
Hi, good morning, day second. आपण नाश्ता घेतलाय, परफेक्ट नाश्ता आहे आपल्या पॅकेजमध्ये.
Yes, सगळेजण इथे नाश्ता करतायत.
आपल्या नाश्त्यामध्ये आहे पोहे, मिसळपाव, चहा, bread butter jam.
मागे पण इकडे bread butter,
मस्त आहे, टेस्टी चांगले चांगले आहे. सगळे नाश्ता करतात.
अब किधर जाऊंगे?
बघा, हे बिना नाश्ता करणारे लोक पण आहेत तिथे. हाय कर, हाय कर इथे. हां, इकडे बघ. सो it's day 2 आणि आपण सर्व रेडी झालो आहोत आपल्या नेक्स्ट पॉईंट्ससाठी, जे आता आज एक्सप्लोअर करायचे आहेत. आज काय आपण केट्स पॉईंट्स जाणार आहोत, ते एलिफंट नोज, निडल आणि ओल्ड mahabaleshwar फिरणार आहोत. तर आता आम्ही दोघं तर रेडी आहोत. थंडी आहे, पूर्ण फॅमिली रेडी आहे, ते पण सगळे थंडीचे कपडे घालून रेडी आहेत, कारण थंडी आहे इथे बऱ्यापैकी. हो, निकिताने नवीन कानातले घातलेत जरा छान छान सगळे कानातले दिसल्यावरती फालतू जोक होता. हा, आता नाश्ता झालेला आहे, तर सर्व खाली उतरून झाले की आपली बस बोलवूया आणि let's go to next point. Bye bye, stay tune. <laughs> आपण आता केट्स पॉईंटला आलो आहेत आणि पार्किंगमध्ये उभे आहेत आणि आपल्या सोबतीला मंकी झालेत. तू मंकी आहे, हा तू मंकी आहे. सगळे आपले आता फॅमिलीवाले सगळे फॅमिलीवाले आता उतरत आहेत, उतरून घेतील. तसंच आपण Kate's points, elephant point explore करूया. सो आपले ब्लॉगर लेट आलेले आहेत, खाली उतरलेत, लेट लतीफ ब्लॉगर्स.
की तू मागच्या वेळेस घोड्यावर बसून.
ओके, तर आता आपण पॉईंट्सला आलेलो आहोत. हॉर्स रायडिंग करून झाली, आता केट्स पॉईंट्सला आलो आहे. केट्स पॉईंट्सच्या आधी हा इको पॉईंट लागतो. आजूबाजूला सगळे 3 पॉईंट, इको, केट्स, निडल. आता केट्स इको पॉईंटकडे चाललो आपण. इथे मागे आपण ज्या इको पॉईंटला किंवा केट्स पॉईंटला उभं राहणार त्याच्याकडून हा बालकवाडी डॅम आहे दिसतोय आणि हाच पुढे जाऊन कृष्णा नदीचा उगम करतो आणि ती कृष्णा नदी आपल्याला पुढे कर्नाटकपर्यंत जाते. तर सर्वात मोठी नदी आहे मानतो आपण ही, कर्नाटकला पोचते म्हणजे. हां, महाराष्ट्रातून कर्नाटक.
अद्विता,
आला बघितलं, इथून इथे इथे तू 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 तू
अद्विता,
आला बघितलं. तुझा आवाज विसरली होती की काय 2 मिनिटं? ए
अद्विता.
परत बोल.
ए बोल.
बोल, मामा फोटो काढतोय.
आता इको पॉईंटला एन्जॉय केल्यानंतर आता आपण केट पॉईंटकडे जातोय. तर खूप एन्जॉय केलं. तर आपण आपले आखोदेख्या माणसांकडून बोलूया, कसं वाटलं इको पॉईंट तुम्हाला?
खूपच छान.
इको आला तुमच्या आवाजाचा?
हो, तुम्हाला माहिती इथे खूप मंकीज आहेत.
तो ओके,
हा, आणि एखादी तर पर्स छिनायची कोशिश केलेली.
तर आता लहान मुलांना मजा आली. इको पॉईंटमध्ये इको आलाय त्यांना खूप चांगला. तर आता पुढे केट्स पॉईंटला जाणार आहोत आपण. तो चलो चलो गाईज.
चलो.
आता आपण आलो आहोत केट्स पॉईंट्स. हाय गा, हाय बच्चा लोग, तू भी दिख रे. हां, तर आपण आता इथून एलिफंट पॉईंटच्या वरती आहोत. तर हत्तीवर बसायला जसं राजा महाराजांचं छत्र असतं तसा हा बनवलेला आहे पॉईंट. आणि इथून हा ढोम बालकवाडी डॅम दिसतो आणि या डॅममधून ही इथे पुढे कृष्णा नदी उगम पावते, जी इतकी लांब आहे जी कर्नाटकपर्यंत कनेक्ट करते कृष्णा नदी. सो आता छान असा डॅमचा व्ह्यू दिसतो. आज वातावरण पण जरा कमी धुरकट आहे, त्यामुळे आपल्याला पुढचे पंचगणी पॉईंट पण दिसतोय. ते पंचगणी म्हणजे 5 घण आहेत, 1 2 3 4, इथून 4 घण दिसत आहेत. 1 2 3 4, पाचवा घण पलीकडे आहे, म्हणून पंचगणी.
सो इथे लहान मुलांचे राईड्स आहेत वेगवेगळे. इथे ट्रॅम्पोलिन आहे, हे आहे. अथर्व तिथे बाईकवर बसलाय, इलेक्ट्रिक बाईक. सो लहान मुलांच्या ह्या राईड्स आहेत. कार 100, बाईक 200. जा बस. अद्विता ट्रॅम्पोलिनमध्ये बसते आता. हे बाई, अथर्व बाईक घेऊन आलेला आहे. एकदम इझी.
कुठे आलोय? एलिफंट पॉईंट बघायला आलोय. तो बघा एलिफंट पॉईंट आमच्या मागे. एलिफंट पॉईंट किंवा निडल पॉईंट, एलिफंटसारखा शेप दिसतो म्हणून त्याला ते एलिफंट पॉईंट नाव भेटलं, किंवा थोडा होल आहे म्हणून निडल पॉईंट नाव पडलं त्याला. चलो तो एन्जॉय किया आपने एलिफंट पॉईंट?
किया.
चलो चला. तर आपण एका स्ट्रॉबेरी फार्ममध्ये आलो आहे. स्ट्रॉबेरी गार्डन ग्रीन हाऊस म्हणून स्ट्रॉबेरी फार्म आहे. आपण तिकडे आपले सह फॅमिली व्हिजिट करतोय, तर आपल्याला ते इन्फॉर्मेशन देणार आहेत स्ट्रॉबेरीची शेती कशी होते वगैरे, ते सर्व इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर चला इन्फॉर्मेशन घेऊया. येस, चला चला
त्याला कवर दिले बघा, प्लास्टिक लावलंय. आणि हे व्हेजिटेबल्स आहे, व्हेजिटेबल भाजीपाला आहे ना त्याचा.
तिकडे जातो त्यांना सांग.
हो, ते सगळे दाखवतो. चला जवळ न बघू आपण तिथं.
चला.
चला, लागलेली आहेत ना तिथं.
हां,
चला चला चला.
ते काय सांग आता.
स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पाहिजे. नवल फुल म्हणतात त्याला, झाड बघू.
इकडे फोटो पण आहे आपल्याला फ्रीमध्ये.
चला तर आपण स्ट्रॉबेरीचे जे पॉटमध्ये फार्मिंग केले आपण ते बघायला आलो. किंवा छोटी छोटी स्ट्रॉबेरी पण आहेत, क्यूटसी, अजून ग्रीन आहे ते. चलो चलो.